धावत्या पिकअप गाडीचा दरवाजा अचानक उघडल्याने क्लीनर साईडला बसलेल्या युवकाचा रस्त्यावर पडून मृत्यू झाल्याची घटना शहराबाहेरील बायपास रस्त्यावर वाळुंज गावाच्या शिवारात घडली आहे. बाळाजी साकटवाड असे मयताचे नाव आहे. मयत बाळाजी व त्याचा चुलत भाऊ माधव ज्ञानोबा साकटवाड हे दोघेही सोम हे दोघेही पहाटे पिकअप गाडी घेऊन बायपास रस्त्याने जात होते. माधव हा गाडी चालवत होता, तर बाळाजी हा क्लीनर साईडला बसलेला होता. वाळुंज शिवारातील पुलाखाली बाळाजी याच्या बाजूचा दरवाजा अचानक उघडला, त्यामुळे तो पिकअप मधून खाली रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. त्याला माधव याने तातडीने उपचारासाठी नगरच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर कुलकर्णी यांनी त्यास उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.